Ahmednagar जिल्ह्यातील जलजीवन पाणी पुरवठा योजनेच्या निकृष्ट कामाची चौकशी व्हावी, राहुरी कृषी विद्यापीठाचे कुलगुरू यांना पदनियुक्त करावे आणि Ahmednagar महापालिकेतील नगर रचनाकार यांच्यावर गैरकारभाराबद्दल कारवाई करण्याच्या मागणीसाठी अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीने मुंबईच्या आझाद मैदानात उपोषण करण्यात आले.
या उपोषणात जिल्हाध्यक्ष अरुण रोडे, पारनेर तालुका अध्यक्ष पप्पू कासुटे, रमेश राठोड, रुपेश तायडे, राजेश आरकराव, उमेश धाटे, देवेंद्र तायडे आदी सहभागी झाले होते. महात्मा फुले कृषी विद्यापीठ येथील विद्यमान कुलगुरू यांची पदावर झालेली निवड नियमबाह्य आहे. तर Ahmednagar जिल्ह्यातील पारनेर आणि श्रीगोंदा तालुक्यातील पाणी पुरवठा योजनेचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचा आरोप संघटनेच्या वतीने करण्यात आलाय. Ahmednagar महापालिकेतील नगर रचनाकार मूल्यनिर्धारण विभागातील गैरकारभाराबाबत एक वर्षापासून पाठपुरावा सुरू असून त्यावर कारवाई केली जात नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे.
राष्ट्रीय अध्यक्ष अन्याय निवारण सेवा समिती राजाभाऊ सेठ आणि MAHARASHTRA राज्य अध्यक्षा उषाताई पराडकर यांच्या प्रेरणेने आज आम्ही Ahmednagar जिल्ह्यातील महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी चे विद्यमान कुलगुरू यांनी राज्यपाल राज्यपालच्या अंतर्गत असणारी जी निवड समिती या समितीशी संगनमत करून नियमबाह्य त्यांनी कुलगुरू ही पदवी स्थापन करून ते कृषी विद्यापीठ राहुरी येथे कार्यरत आहे. तर त्यांनी जी नियमबाह्य पदवी मिळवलेली आहे ती पदवी त्यांना त्या पदावरून मुक्त करण्यात यावं यासाठी राज्यपाल व कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे साहेब व प्रधान सचिव कृषी विभाग मंत्रालय यांना पत्रव्यवहार करून आज एक महिना झाला आहे, तरी अद्ययावत कारवाई न झाल्यामुळं आज इथं उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. त्याचबरोबर Ahmednagar नगररचना मूल्य निर्धारण विभागातील तत्कालीन राजेश पाटील यांच्या यांनी जे लेआउट मंजूर केले आणि त्यांनी नियमबाह्य काम केलं, त्यासाठी जवळजवळ एक वर्षापासून त्या तक्रारीचा पाठपुरावा करून शेवटी एक महिन्यापूर्वी संचालक मूल्यनिर्धारण विभाग MAHARASHTRA राज्य पुणे या विभागाने मंत्रालय MAHARASHTRA शासन यांना चौकशीचा अहवाल पाठवलेला आहे. तर त्याबाबत MAHARASHTRA म्हणजे राज्यस्तरावरून शासनाकडून त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्यांना एक महिना झाला पत्र दिलेलं आहे, तरीही MAHARASHTRA राज्य शासन मंत्रालय यांच्याकडून त्यांच्यावर कारवाई न झाल्यामुळं आज उपोषणाला बसायची वेळ आली आहे. त्याचबरोबर जळगाव शहर महापालिकेचे तत्कालीन प्रभारी सहाय्यक संचालक नगररचना चंद्रकांत निकम यांनी पदाचा दुरुपयोग करीत असंख्य संपत्ती व नियमबाह्य कामे केल्याने त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई व्हावी यासाठी जवळजवळ एक सहा महिन्यापासून पाठपुरावा करत आहे. ते आता रिटायर झालेले आहेत. तर त्यांना त्यांच्यावर जे त्यांना पेन्शन भेटतीये त्या पेन्शन व इतर लाभ त्यांचे बंद करण्यात यावे यासाठी आम्ही जवळजवळ एक सहा महिन्यापासून त्या तक्रारीचा पाठपुरावा करतोय आणि शेवटी राज्यस्तरीय सुद्धा कारवाई झालेली नाही. त्यामुळं अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने आझाद मैदान मुंबई येथे उपोषणाचा आज आमचा दुसरा दिवस आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत हे आमचं बेमुदत आंदोलन आझाद मैदानावर चालू राहील. तर मीडिया माध्यमातून विनंती करतो की आम्हाला न्याय मिळावा.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.